आज उद्धव ठाकरेने महाराष्ट्राच्या समोर उद्धव ठाकरे किती मोठा घोटाळा आहे तो स्पष्ट एक उदाहरण आणि पुरावा देऊन टाकलेला आहे तर त्याचबरोबर एक स्पष्ट करून टाकलाय दोन हजार एकोणीस ला आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनाच मुख्यमंत्री बनायचं ठरवलेलं होतं उद्धव ठाकरे म्हणतात की देवेंद्रजी फडणवीसजीने मी आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री साठी ट्रेनिंग देतो म्हणण्याची ट्रेनिंग देतो आणि मग मी राष्ट्रीय राजकारणात जातो उद्धव ठाकरे किती मोठा खोटाळा आहे हे त्याच्या स्वतःच्या रक्ताच्या भावाला म्हणजे जयदेव ठाकरेंना जाऊन विचारा जो माणूस स्वतःच्या भावाला खरं बोलत नाही बाळासाहेबांची सगळी प्रॉपर्टी हडपण्यासाठी सगळं खोटं बोलतो ज्याला आपल्या वडील सांभाळता आले नाही वडिलांना सांभाळता आलं नाही रक्ताची नाती सांभाळता आलं नाही त्याला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या जनतेने त्याच्यावर विश्वास ठेवावा उद्धव ठाकरे पेक्षा मोठा घोटाळा या जगाच्या पाठीवर तुम्हाला मिळणार नाही आदरणीय देवेंद्र फडणवीस जी हे अशा पद्धतीचं वक्तव्य करतील असं लहान मुलांना पण विश्वास वाटणार नाही आणि ज्या आदित्य ठाकरेला तुम्ही मुख्यमंत्री बनवतो किंवा बनवणार होतो असं तुम्ही बोलता ज्याचं अजूनपर्यंत लग्न विचारता ठरत नाही मुलाशी काय मुलीशी करायचं हे अजूनपर्यंत अंदाज येत नाहीये ज्याला साधा आपल्या कोण कंपनीमध्ये दे, कारकून ठेवणार नाही ज्यांनी आपल्या आमदारकीच्या काळामध्ये आपल्या मतदारसंघाच्या पाच लोकांना उभं केलं नाही शिव शाखा प्रमुख त्याला बोलता येत नाही त्याला आदरणीय देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री साठी मुख्यमंत्री बनवणार होते याचा एवढाच अर्थ होतो की आता मानेचे औषधेचा परिणाम उद्धव ठाकरेंच्या डोक्या पण पोचलेला आहे चा फार मोठा लोचा झालेला आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीची वायफळ बडबड हा उद्धव ठाकरे नावाचा वेडा करतो आहे स्वतःच्या मुलाची परी लायकी समज ज्याला स्वतःचे लग्न जमवता येत नाही संसार करता येत नाही स्वतः काय पाहिजे हे ये कळता येत नाही त्याच्याबद्दल एवढं मोठं मोठं करून आमच्या देवेंद्रजी बद्दल अशा पद्धतीची चुकीची माहिती देणार हे उद्धव ठाकरे सारख्या नालायकालच कळेल उद्धव ठाकरेला सांगतो अशा पद्धतीचे इंटरव्ह्यू देण्यापेक्षा इंडियन एक्सप्रेसला मी विनंती करीन कधीतरी जयदेव ठाकरेने कोर्टामध्ये जी स्टेटमेंट दिलेली आहे ती स्टेटमेंट जरा इंडियन एक्सप्रेसच्या फ्रंट पेजवर छापा ठाकरे कुटुंबातले सदस्य या उद्धव ठाकरे आणि कुटुंब्याबद्दल काय बोलतात ते जरा एकदा इंडियन एक मध्ये छापा जेणेकरून महाराष्ट्राच्या देशाला जनतेला कळेल का हा स्थिती नीच प्रवृत्तीचा माणूस आहे जेनी प्रॉपर्टी हडपण्यासाठी स्वतःच्या वडिलांची योग्य वेळी ता तारीख काही केली नाही कारण काही कागदपत्र मागे पुढे राहिलेले तो माणूस आमच्या देवेंद्रजी फडणवीस यांना अशा पद्धतीची अगर त्यांची प्रतिमा लोकांसमोर आणत असेल तर उद्धव ठाकरेवर कोणावरही विश्वास नाही एवढंच त्या निमित्ताने सांग <laughs> संजय राऊत असं म्हणतात की लोकसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि त्यांचा पक्ष दिसणार नाही भाजपा मात्र ठेके लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर संजय राजाराम राऊत हा अधिकृत पद्धतीने आपल्या भावाला घेऊन शिवसेनेमध्ये म्हणजे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात असलेल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीमध्ये आहे अशी माहिती जी आमच्या कानावर आलेली आहे त्याच्यावर शिक्का मोहतब चार जून हो ला निश्चित पद्धतीने होईल मग तेव्हा आपल्याला कळेल की एकनाथ शिंदे साहेब असो की दादा तिकडला तिकडे हा नालाय हा कधी उद्धव ठाकरेला सोडून आपली खासदारकी आणि भावाच्या आमदारकीसाठी म्हणजे तारका पण ठरलेला आहे शिवसेनेमध्ये कधी प्रवेश करायचा शिंदे साहेबांबरोबर तारका ठरलेला आहे जागा ठरलेली आहे फक्त चार जून ची वाट पाहतायत म्हणून आगे आगे देखो होत आहे त्या संजय राऊत पंतप्रधानांना भीती आहे त्यामुळे आता सभा घेत आहेत दहा वर्षात सत्तेत असताना मोदींना घाम गळावा आता लागतो असा उद्धव ठाकरे काय डायपर घालून सभा घेत आहेत कारण का पुरा देश हे जो मोदीमुळे झालेला आहे मोदींना लोक बघण्यासाठी मोदी साहेबांना ऐकण्यासाठी आणि आमचा पंतप्रधान ज्यांच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये एवढं परिवर्तन झालंय दोन दोन तीन तीन योजनांचा लाभ आम्हाला होतोय एवढं प्रेम देशाची जनता ज्या मोदीजींवर करत त्यांना घाम कुठलं तर लांबची गोष्ट आहे त्यांच्या ह्या सगळ्यांच्या सपाटामुळे उद्धव ठाकरेला आता डायपर घालण्याची वेळ आली आहे याबद्दल संजय राजाराम राऊतनी विचार करावा इंडिया आघाडीला देशात तीनशे पेक्षा जास्त जागा मिळतील आणि राज्यात पस्तीस पेक्षा जास्त जागा मिळतील असं संजय राऊत नाइन्टीचा परिणाम आहे इलेक्शन वेळी नाइंटी मोठ्या प्रमाणामध्ये वाटली जाते अशी माहिती आमच्याकडे आहे त्याच्या उत्तम उदाहरण म्हणजे इंडिया आघाडीला तीनशे जागा भेटतील असं स्टेटमेंट म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेल संध्याकाळची साडेसातची ची वेळ सकाळी झाली आहे का ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं लोकसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दिसणार नाही प्रश्न विचारलाय दूरदर्शन हे भाजप प्रणित झालंय असा संजय राऊतांनी आरोप केला दूरदर्शन भाजप प्रणित झालं मग सामना पण तर काँग्रेसचं मुखपत्र झालेलं आहे सामना कुठे बाळासाहेबांचा आणि ज्वलंत हिंदुत्वाचं मुखपत्र राहिलेलं आहे काँग्रेस म्हणजे राहुल गांधी काय कपडे घालतो राहुल गांधी कोणाबरोबर फिरतो काँग्रेसचा प्रत्येक वाक्य आज सामनामध्ये सा, सामना जे छापून येत आहे ते काँग्रेसचा तो मुखपत्र आहे म्हणून दूरदर्शन सोडा तुमच्या काँग्रेसचा तुमच्या सामनाचं जे काय आता काँग्रेसीकरण झालंय त्याबद्दल जरा उत्तर द्या उद्धव ठाकरे इंडिया आघाडीचे पंतप्रधान का असू शकत नाहीत पंतप्रधान पदाची संधी उद्धव ठाकरे यांना मिळाली तर शरद पवार पाठिंबा देतील महाराष्ट्राला हा मान का मिळून येईल राऊत पाकिस्तानमध्ये तसं पंतप्रधानाची खुर्ची खाली असं मला ऐकत आहे कारण इंडियामध्ये भारतामध्ये दे तर त्याची बुकिंग झालेली आहे म्हणून उद्धव ठाकरेला पाकिस्तानचा पंतप्रधान करा आणि पाकिस्तान ऐकल्यानंतर साहेब निश्चित पद्धतीने दे दे पाठिंबा देतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे म्हणून कधी लाहोरला जात आहेत एकी आम्हाला कळवा आम्ही गाजत वाजत त्यांना इथून पाठवून देऊ पाकिस्तानला एकनाथ शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी यांच्यावर बोलताना सुद्धा राहत असं आहेत की लोगो बग्बा झाला म्हणून हिंदुत्व उजळून निघालं असं नाही अजित पवार एक एक यांचा एकही खासदार निवडून येणार नाही भविष्यात ते भाजपात फिरी नव्हती संजय राजेरा म्हणून गाण्यात गळ्यात भगवा पट्टा घातला म्हणजे हिंदुत्वादी होत नाही हे त्यांनी लक्षात घालावं कारण का त्यांच्या अंतर्वस्तर हिरो आहेत हा म्हणून गळ्यात जसं लोगो भगवा झाला म्हणजे हिंदू तो होत नाही तसं गळ्यात भगवा घातला म्हणून कोण हिंदू होत नाही मला आतमधला हिरवा अंतर वस्त्र बाजूला काढून फिरा आणि मग दुसऱ्यांना भगवाय करायला विचार करा के दावा केलाय बारामतीमध्ये सुप्रिया सुळे मता निवडून राजाराम राऊतला साधी स्वतःच्या ईशान्य मुंबईमध्ये लढण्याची हिंमत झाली नाही एक साधी सरपंचाची निवडणूक झाली नाही तो जेव्हा निवडणुकीच्या हवा हवे बद्दल बोलतो ना तर हे मोठा विनोदक आहे पहिले एक तरी साधी सरपंचाची निवडणूक लढो नगरसेवकाची निवडणूक लढो आणि मग निवडणूक इलेक्शनच्या निवडणुकीच्या अंदाज बांध एवढं संजय राजाराम राऊतला सांगेल तर पाठीच्या शपथविधीवर अजित पवारांनी भौक्यस्फोट केलेला आहे आपण स्वतः फडणवीस अमित शहा प्रफुल्ल पटेल आणि शरद पवार यांची एका उद्योगपतीच्या घरी पाचसा वेळा बैठका झाल्या मंत्रीपद ठरली मात्र मुंबईला आल्यानंतर शरद पवार यांनी आपला फिरा उला, मत माला हो शब्द फिरवला मग अमित शहानी मला फोन केला आणि शब्द पाळण्यासाठी सांगितलं म्हणून मी परिषद चंद्र सकाळचा शपथ दिली त्याचा हाच अर्थ होतो की दादा हे शब्द पाळणारा नेता आहे दादानी त्या मीटिंगमध्ये जे ठरलं ते तस तस खर सांगितलेलं आहे गौप्यस्फोट सत्य सांगितलेलं आहे जे आतापर्यंत खोट सगळेजण तिथे म्हणजे पवार साहेबांकडून जे काय चुकीचं चित्र सांगितलं जात होतं अजितदादानी सत्य सांगितलेलं आहे आणि ह्याच्यावर पण शिक्कामोर्तब होतो की दादा अजितदादा हो दिलेला शब्द म्हणजे पवार कुटुंबियामध्ये कोण शब्द पाळणारा नेता असेल तर तो अजितदादा पवार आहे है। हे त्याच्यावर शिक्कामोर्तब होतं संजय राऊत असं म्हणतात सांगलीच्या बाबतीत की विशाल पाटील यांचे शत्रू नाही उद्धव ठाकरेंच्या मनात नाही विशाल ठाकरेंच्या मनात आणि शिवसेने विशाल पाटीलच्या मनात प्रेम आहे असं संजय राऊतांनी व्यक्त केलं कोणाच्या मनात किती प्रेम आहे हे तर दुर्बीण घेऊन बघतात काय मग लग्न समारंभाच्या टायमाला उभं ठेवलं पाहिजे तिथे की नवरीचं करत नवऱ्यावर प्रेम आहे की नाही हे नवीन धंदा चालू केला वाटतं संजय राजाराम 对。Okay.